1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 11मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचा माझ्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार आहे. तुम्ही जो माझ्या व्हिडिओला कमेंट करता की ह्या विषयावर व्हिडिओ बनवा, त्या विषयावर मी एक ना एक दिवस व्हिडिओ बनवून माझ्या चॅनलवर अपलोड करेन. इयत्ता दुसरी संपले की इयत्ता तिसरीचे, इयत्ता तिसरी संपले की इयत्ता चौथीचे, असं पूर्ण पुस्तक करून मी व्हिडिओ टाकत आहे. तरी व्हिडिओ लवकर मिळाला नाही तरी एक ना एक दिवस आपल्याला हा माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. कविता 21. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे, हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती, हृदय आमचे इवलेसी, परी गंधाच्या मधिराशी, हसून डोलून देथो उधळून, सुगंध या तो सेवाया, हळूच या व पण हळूच या. कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटकेचे रडू, कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तऱ्हेतऱ्हेचे रंग किती आमच्या या अंगावरती, निर्मल सुंदर आमचे अंतर, या आम्हाला भेटाया, हळूच या पण हळूच या. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.